नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Units and Measurement या चॅप्टरमधील आपण फिजिकल क्वांटिटीज, त्यांचे Units आणि ते कशा प्रकारे मोजले जातात याचा अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये आपण ज्या काही Fundamental Quantities आहेत, फिजिकल क्वांटिटीज आहेत, ज्या Fundamental Quantities आहेत फिजिक्समध्ये ज्या वापरण्यात येतात, त्यांची Definition पाहणार आहोत. First one. Second one, ह्या क्वांटिटीज मेजर करण्यासाठी जे काही फंडामेंटल Units वापरण्यात येणार आहे त्याचे आपण Definition पाहणार आहोत. आणि तिसरं म्हणजे जेही Fundamental Quantities आहेत त्यांचे एस I Units आणि त्या क्वांटिटीज शो करण्यासाठी जे काही सिम्बॉल वापरले जातात तर त्या सिम्बॉलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर Fundamental Quantities म्हणजे काय? ज्या काही फिजिक्समध्ये आपण Fundamental Quantities घेतो, जसं की लेंथ असेल किंवा मग ल्युमिनस इंटेन्सिटी असेल, तर अशा प्रकारच्या Fundamental Quantities Definition पाहताना आपण काय म्हणणार? The physical quantities which do not depends on any other physical quantities for their measurements are known as fundamental quantities. मग याला तुम्ही मराठीत कसं म्हणणार? तर फिजिकल क्वांटिटीज ह्या अशा प्रकारच्या क्वांटिटीज असतात किंवा ह्या ज्या क्वांटिटीज असतात ह्या दुसऱ्या फिजिकल क्वांटिटीजवर डिपेंड नसतात. म्हणजे त्यांचं जे काही मेजरमेंट युनिट आहे, त्यांचे जे काही सिम्बॉल आहेत, तर ते सर्व सिम्बॉल हे वेगळे असतात, सेपरेट असतात. त्या ह्या क्वांटिटीज ह्या दुसऱ्या फिजिकल क्वांटिटीजवर डिपेंड नसतात, म्हणून त्यांना काय म्हणतात? Fundamental Quantities. बरोबर.
आता आपण फंडामेंटल क्वांटिटीजची Definition पाहिली. आता फंडामेंटल युनिट्स ह्या क्वांटिटीज जे मेजर केल्या जातात त्या क्वांटिटीजकरिता जे काही युनिट्स वापरतात आपण, जे काही युनिट्सचा वापर केला जातो त्या युनिट्सला फंडामेंटल युनिट्स असं म्हटलं जातं. मग the units used to measure the fundamental quantities are called as fundamental units. मग डेफिनेशनमध्ये आपण अशा प्रकारे सांगू शकतो की जे काही युनिट्स आहेत फंडामेंटल क्वांटिटीजसाठी, जे मेजर करण्यासाठी जे काही युनिट्स वापरले जातात त्यांना आपण फंडामेंटल युनिट्स म्हणतो. जसं की फंडामेंटल क्वांटिटीज झाल्या त्याच प्रकारचे त्यांचं जे युनिट्स आहे त्यांना फंडामेंटल युनिट्स म्हणतात. एवढं कॉमन लक्षात ठेवायचं. आता यामध्ये आपण काय करणार आहोत की जे काही फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्यांच्याशी संलग्नित जे काही फंडामेंटल युनिट्स आहेत तर याची माहिती घेणार आहोत. तर फिजिक्समध्ये, भौतिकशास्त्रामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फंडामेंटल क्वांटिटीजचा वापर केला जातो. फंडामेंटल त्या क्वांटिटीजला फ वेगवेगळे एस I units असतात, त्या क्वांटिटीजला सेपरेट असे सिम्बॉल असतात जे की एकमेकांवर डिपेंड्स नसतात. तर अशा प्रकारचे जे युनिट्स आहेत, फंडामेंटल क्वांटिटीज आहेत, तर त्यांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर there are seven fundamental quantities. आपण जो चॅप्टरच्या सुरुवातीलाच म्हटलो आहोत की Units and Measurement याकरिता या चॅप्टरमध्ये जे काही फंडामेंटल क्वांटिटीज आहेत तर त्याचा अभ्यास करणार आहोत आपण. सात फंडामेंटल क्वांटिटीज आहेत फिजिक्समध्ये. त्याच्यामध्ये पहिले आहे लेंथ, जी की मराठीमध्ये आपण त्याला लांबीही म्हणतो, जिचा आकार वगैरे आपण एककामध्ये म्हणजे त्याचं हे केलं जातं. दुसरी आहे मास, जिला आपण वस्तुमान म्हणतो. तिसरा आहे टाईम, ज्याला आपण वेळ म्हणतो. चौथा आहे टेम्परेचर, ज्याला आपण तापमान किंवा उष्णता असे म्हणतो. पाचवा आहे इलेक्ट्रिक करंट, ज्याला आपण विद्युत प्रवाह असंही म्हणतो. सहावा आहे लुमिनस इंटेन्सिटी, ज्याला आपण प्रकाशाची तीव्रता असं म्हणतो. याच्यामध्ये सातवा आहे अमाऊंट ऑफ सबस्टन्स, म्हणजे पदार्थाचं प्रमाण किती आहे.
हे आपण म्हणतो. आता याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की जे साती ज्या Fundamental Quantities आहेत तर त्यांचे आपण एस आय units पाहणार आहोत आणि सिम्बॉल पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिली जी आहे लेंथ. आता लेंथ जी आपण मोजल्या जाते एस मीटरमध्ये मोजल्या जाते, तिचं एस आय युनिट आहे मीटर आणि त्याला सिम्बॉलिकली आपण स्मॉल एमनं आपण शो करतो. आता त्याच्यामध्ये दुसरी आहे Fundamental Quantities मास, म्हणजे व वस्तूचं वस्तुमान, पदार्थाचं वस्तुमान, तर ते आपण एस आय units आहे त्याचं किलोग्राम किलोमध्ये मोजलं जातं आणि त्याचं सिम्बॉल जे आहे स्मॉल के जी म्हटलं. आता टाईम ज्याला आपण वेळही म्हणतो तर त्याचं एस आय युनिट आहे सेकंद, ज्याला आपण सिम्बॉलिकली एस ई सी किंवा स्मॉल एसमध्ये सुद्धा लिहिल्या जातं. चौथं आहे टेम्परेचर, तापमान, त्याला आपण केल्विनमध्ये सिम्बॉलिकली केमध्ये म्हटलं जातं. आणि पाचवं आहे इलेक्ट्रिक करंट, ज्याला आपण एस आय units जे की ॲम्पियरमध्ये म्हटलं मोजल्या जातं, त्याला सिम्बॉलिकली आपण ए एम पी किंवा कॅपिटल एमध्ये शो करतो. सहावं आहे लुमिनस इंटेन्सिटी, प्रकाशाची जी तीव्रता आहे त्याला कॅन्डेलामध्ये मोजल्या जातं आणि ज्याचं सिम्बॉल आहे सी डी. सातवं आहे अमाऊंट ऑफ सबस्टन्स, पदार्थाचे प्रमाण, त्याच्यामध्ये किती अणुरेणू आहेत याचं जे आहे ते मोलद्वारे गणलं जातं, त्याला एम ओ एल अशा प्रकारे आपण म्हटलं जातं. तशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये Units and Measurement या चॅप्टरमधील जे काही फिजिकल क्वांटिटीज, फिजिकल क्वांटिटीजचे फंडामेंटल ज्या काही क्वांटिटीज आहेत तर त्या Fundamental Quantities, फंडामेंटल क्वांटिटीजचे Units आणि त्यांच्या डेफिनेशन्स आणि आपण त्यांच्या जे काही एस आय units आणि त्यांचे जे सिम्बॉल आहेत त्याचा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भौतिकशास्त्रासंबंधात पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.